mahabharat कुणासाठी श्रीकृष्णाची लीला तर कुणासाठी निव्वळ कौरव पांडव यांच्यातला भाऊबंदकीचा वाद. पण मंडळी, mahabharat घडण्यास जितके कौरव पांडव आणि श्रीकृष्ण कारणीभूत होते तितकाच कारणीभूत होता गांधार राज्याचा राजा शकुनी. ते गांधार राज्य म्हणजेच आजचं Afghanistan. शकुनी म्हटलं की एक धूर्त आणि चालाक पात्र आपल्या डोळ्यांसमोर येतं. पण शकुनी फक्त आग लावण्यासाठी प्रसिद्ध असं नाही, कारण mahabharat जशी द्रौपदीच्या सुडाची कथा आहे तशीच ती शकुनीच्या बदल्याची देखील गोष्ट आहे. महाभारताच्या प्रत्येक पात्राचा भूतकाळ आश्चर्यजनक आहे, अगदी शकुनीचा सुद्धा. त्या भूतकाळामुळेच त्याचा एक पाय कायमचा अधू झालेला होता असं म्हणतात. त्याच्या भूतकाळामुळेच mahabharat घडलं, किंबहुना त्यानं घडवून आणलं आणि त्याच्या त्याच भूतकाळामुळे त्याच्या तत्कालीन गांधार तर आजच्या Afghanistan राज्याला शाप मिळाला. आता तो शाप नेमका काय, शकुनीचा असा नेमका काय खुंकार भूतकाळ होता, त्याचे फासे खरंच हाडांचे बनले होते का, शकुनी खरंच कौरवांचा द्वेष करायचा का, त्या सगळ्याच प्रश्नांचा घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. मंडळी, आत्ताच Afghanistan हे mahabharat काळात गांधार म्हणून ओळखलं जायचं. असा अंदाज आहे की गंधर्व नावाची दुसरी मानवी जमात ही मूळतः गांधार राज्याची रहिवासी होती. ते गंधर्व संगीत आणि कलेत पारंगत होते. भारतीय शास्त्रीय संगीतात सुद्धा त्या गंधर्वांचा जास्त प्रभाव आहे. कुशाण युगात ग्रीक शिल्पकलेच्या अगदी जवळ जाणारा गांधार शिल्पकलेचा प्रकारही प्रसिद्ध होता. असं म्हणतात की कली आणि द्वापार हे बहुधा गांधारचे राजपुत्र होते आणि त्यांच्याच नावावरून शेवटच्या दोन युगांना नावं देण्यात आली. गांधार हे प्राचीन भारतातील 16 महाजनपदांपैकी एक महाजनपद होतं. महाजनपद म्हणजे mahabharat किंवा त्याच्या आधीच्या काळात विभागलेली राज्य. ती कोणती तर मगध, काशी, कोसल, वज्जी, मल्ल, चेदी, वत्स, कुरु, पांचाल, मत्स्य, सूरसेन, अस्माक, अवंती, गांधार आणि कंबोज. दरम्यान लिच्छवी, मल्ल, शाक्य, वज्जी अशी त्यांची काही छोटी घटक राज्य देखील होती. त्यापैकी गांधार हे इंडो आर्यन संस्कृतीचं केंद्र होतं आणि सध्याच्या उत्तर पश्चिम पाकिस्तान आणि उत्तर पूर्व Afghanistanमध्ये विस्तारलेलं होतं. गांधारचं मुख्य केंद्र हे आधुनिक पेशावर आणि आसपासचं क्षेत्र होतं. त्याची राजधानी होती तक्षशिला, जिला आजकाल रावळपिंडी म्हटलं जातं. इसवी सन पूर्व 600 ते 11व्या शतकापर्यंत गांधार अस्तित्वात होतं असं म्हणतात. प्राचीन काळी ते भारत, मध्य आशिया आणि मध्य पूर्व यांच्यातील व्यापार आणि सांस्कृतिक बैठकीचं प्रमुख केंद्र होतं. गांधार मोठ्या आयुर्वेद रुग्णालयांसाठीही ओळखलं जात होतं. ऋग्वेदात तेथील रहिवाशांना गांधारी म्हटलं गेलंय आणि तेथील मेंढरांचीही स्तुती त्यात केली आहे. दरम्यान महाभारतातही त्या गांधाराचा उल्लेख आहे. महाभारतातील मुख्य पात्रांपैकी एक गांधारीचा भाऊ शकुनी हा देखील गांधारचा राजा होता. तर त्याची बहीण आणि कौरवांची आई गांधारी ही गांधारच्या राजा सुबल याची मुलगी होती. सुबल राजाला गय, गवाक्ष, वृषभ, चामवर्त, आजर्व, शुक आणि शकुनी असे 7 राजपुत्र होते, तर गांधारी नावाची एकच राजकन्या होती. गांधारी संपूर्ण आर्यवर्तात सुंदर होती, म्हणून त्या राजकन्येला कुरुवंशीय भीष्म पितामह यांनी धृतराष्ट्रासाठी मागणी घातली. धृतराष्ट्र हे जन्मतः आंधळे होते, पण सुबल राजाला माहिती होतं. पण नकार कळवला तर गांधार सारखं छोटं राज्य भीष्म पितामह यांच्या सेनेची बरोबरी करू शकणार नाही हे त्यानं ओळखलं आणि आपल्या मुलीचा गांधारीचा विवाह त्यानं धृतराष्ट्रासोबत लावून दिला. दरम्यान आपला पती अंध असल्याचं कळताच गांधारीनं स्वतःच्या डोळ्यांवर कायमचीच पट्टी बांधून घेतली. पण मंडळी, गोष्ट इथेच संपत नाही. पुराणात असं सांगितलं जातंय की गांधारी मांगलिक होती. म्हणजे कुठल्याही स्त्री अथवा पुरुषांच्या कुंडलीत मांगलिक दोष असला तर त्याच्या साथीदाराला जीवाचा धोका असतो. दरम्यान तो दोष निघून जावा म्हणून राजा सुबलने गांधारीचा विवाह धृतराष्ट्राशी लावण्या अगोदर तिचा विवाह एका बकऱ्यासोबत लावला होता आणि नंतर त्या बकऱ्याचा बळी देण्यात आला होता. पण त्याने गांधारीला मांगलिक दोष आहे ही गोष्ट भीष्म पितामह आणि कुरुवंशातल्या अनेकांपासून लपवून ठेवली होती. पण हस्तिनापुरात आल्यानंतर कुठून तरी भीष्म पितामह यांच्या कानावरती गोष्ट गेली. दरम्यान ही गोष्ट दडून राजा सुबलनं एक प्रकारे आपली फसवणूक केली आहे असंच त्यांना वाटू लागलं आणि रागातच भीष्म पितामहांनी राजा सुबल यांना हस्तिनापुरात जेवणाचं निमंत्रण पाठवलं. ते निमंत्रण राजासहित त्याच्या अख्ख्या कुटुंबाला होतं. ते निमंत्रण नाकारून चालणार नव्हतं, म्हणून राजा सुबल त्याच्या सर्व पुत्रांना घेऊन गांधारहून हस्तिनापुरात आला. पुढं गांधारीच्या पित्याचं म्हणजेच राजा सुबलचं कुटुंब हस्तिनापुरात दाखल होताच भीष्म पितामह यांनी कसलाही विचार न करता त्यांना कारागृहात बंद केलं. त्यावेळेच्या प्रथेनुसार ज्या व्यक्तीनं तुम्हाला आमंत्रित केलंय तो व्यक्ती जे काही आणि जितकं अन्न देईल तेच तुम्हाला खावं लागेल अशी प्रथा होती. त्या प्रथेनुसार भीष्म पितामह सुबल राजाला आणि त्याच्या कुटुंबाला फक्त एक मूठ तांदूळ द्यायचे. ते मुठभर तांदूळ सुबल राजाच्या कुटुंबाचं पोट भरू शकत नव्हते. बघता बघता सगळं कुटुंब अपुऱ्या अन्नाभावी मरू लागलं. मग शेवटी राजा सुबलनं निर्णय घेतला की काही केलं तरी आपलं मरण अटळ आहे. मग हे मुठभर तांदूळ पुन्हा एकाच्याच मुखात घालू जेणेकरून तो जगेल आणि अपमानाचा बदला घेईल. आणि मग ते मुठभर तांदूळ गांधारचा राजपुत्र शकुनीला दिले जाऊ लागले. शकुनी रोज ते मुठभर तांदूळ खायचा आणि आपल्या प्रियजनांना एक एक करून मरताना बघायचा. पुढं अन्न पाण्याविना सर्वच मरून गेले आणि फक्त राजा सुबल व शकुनी जिवंत राहिले. इकडे हा सगळा प्रकार सुरू असताना भीष्म पितामह एका युद्धावर गेले होते. दरम्यान एके दिवशी सुबल राजाची ही जाण्याची वेळ जवळ आली तेव्हा त्यानं शकुनीला आपल्या जवळ बोलावून घेतलं. जसा शकुनी त्याच्या वडिलांजवळ आला तशी सुबल राजानं त्याची सगळी ताकद एकवटून शकुनीच्या गुडघ्यावर लात मारली आणि त्याला आयुष्यभरासाठी अधू करून सोडलं. म्हणूनच शकुनी आज जन्म लंगडत चालायचा. पण शकुनीनं जेव्हा त्याच्या पित्याला तुम्ही असं का केलं म्हणून विचारलं तेव्हा तो सुबल राजा म्हणाला की इथून बाहेर निघून तू ऐशो आरामात जगशील, आपल्या प्रियजनांसोबत काय घडलंय ते विसरून जाशील.
पण आता तुझा मोडलेला पाय तुझ्या हृदयात बदल्याची आग धगधगत ठेवेल. एक गोष्ट लक्षात ठेव, ज्यानं तुझा संपूर्ण कुटुंबाचा नाश केलाय त्याची संपूर्ण पिढी तुला संपवायची आहे. तुला हस्तिनापूर आणि तिथं राहणाऱ्या कुरुवंशीयांकडून गांधार राज्याचा बदला घ्यायचा आहे. तसंच ह्या शिक्षेसोबत मी तुला एक वरही देणार आहे. जेव्हा माझा मृत्यू होईल तेव्हा मला अग्नी देऊ नकोस. माझ्या हाडांपासून फासे बनवून घे, ते फासे कधीच तुझ्या विरोधात जाणार नाहीत आणि तू द्यूतात नेहमी अजय राहशील. एवढं बोलून राजा सुबलने जीव सोडला. पुढं त्यानं राजा सुबलनं सांगितल्याप्रमाणे हाडांचे फासे बनवून घेतले. ते फासे उभ्या आयुष्यात शकुनीच्या विरोधात गेले नाहीत असं म्हणतात. त्यानंतर दुर्योधन राजा झाला आणि त्याला कारागृहाच्या सैनिकांद्वारे त्या मायावी फास्यांबद्दल कळलं. मग त्यानं शकुनीला कारागृहातून मुक्त करून त्याला त्याचा मंत्री बनवून घेतलं आणि पुढे शकुनीच्या त्या मायावी फास्यांनी mahabharat घडवलं. द्रौपदीची अवहेलना झाली आणि एक एक करून कुरुवंश संपला. कौरव पांडवांना एकमेकांविरुद्ध उभं करून शकुनीनं त्यांच्या हस्तेच हस्तिनापुराचं नामोनिशान मिटवून टाकलं. महाभारताच्या लढाईत समस्त कुरुवंशाचा नाश झाला आणि त्याच्या गांधाराचा बदला पूर्ण झाला. दरम्यान एक अशी आख्यायिका आहे की महाभारताचं युद्ध संपेपर्यंत शकुनी जिवंत होता, पण 18व्या दिवशी सहदेवानं त्याला मैदानात ललकारलं. सहदेवाला शकुनीचं रहस्य माहिती झालं होतं. युद्धभूमीवर त्यानं शकुनीला गांधारला परत जायला सांगितलं, पण शकुनीनं ते मान्य केलं नाही आणि तो सहदेव समोर युद्धाला उभा राहिला. आणि त्यांच्यात झालेल्या युद्धात शकुनीला पांडुपुत्र सहदेवच्या हातून मरण आलं. त्याच्या मृत्यूनेच महाभारताचं युद्ध संपलं असं म्हटलं जातं. मंडळी, शकुनी नेहमीच दुर्योधन आणि समस्त कौरवांचा द्वेष करत आला होता. पण शकुनीला आपली बहीण गांधारीबद्दल प्रचंड प्रेम होतं. तिचं लग्न एका आंधळ्या राजासोबत लावून दिलं याचीही त्याला चीड होती. पण जेव्हा गांधारीला शकुनीचा हा सगळा कावा समजला तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकली आणि तिनं पुत्र विरहापोटी शकुनीला शाप देऊन टाकला की ज्या गांधार राज्यासाठी तू माझ्या कुळाचा नाश केलास त्या तुझ्या गांधार राज्यात लोक कधीच सुखानं राहणार नाही, तिथं नेहमीच अशांती नांदेल. आणि त्याचाच परिणाम म्हणून आजही ते गांधार राज्य अफगाणिस्तानच्या रूपात धगधगतच आहे असं म्हणतात. तालिबान सारख्या अतिरेकी संघटनेनं तिथं लोकांचं जगणं मुश्किल केलंय आणि मागच्या शेकडो वर्षांपासून Afghanistan राज्यात कायम अशांतता आहे. तेलाच्या खाणी असो वा अजून काही, त्यासाठी कायम तिथं संघर्ष सुरूच असतो. माणसं कायम एकमेकांच्या नरडीचा घोट घ्यायला असुसलेली असतात. एका अंदाजानुसार खनिज तेलाव्यतिरिक्त अफगाणिस्तानमध्ये 1 ते 3 ट्रिलियन डॉलर्स किमतीची पृथ्वीवरील सर्वात दुर्मिळ खनिज असल्याचं बोललं जात आहे. वॉशिंग्टनमधील अफगाण दूतावासातील माजी मुत्सद्दी DC अहमद शाह कटवाजाई यांनी निदर्शनास आणून दिलंय की अफगाणिस्तानमध्ये ॲल्युमिनियम, सोने, चांदी, जस्त, पारा आणि लिथियमसह लॅन्थॅनम, सिरियम आणि निओडिमियम यांसारखी दुर्मिळ खनिजे आहेत आणि ते मिळवण्यासाठी अमेरिका, चीन या दोन देशात मोठी स्पर्धा आहे. एका मान्यतेनुसार चीन व अमेरिकेला त्या नैसर्गिक संसाधनांचा फायदा घ्यायचा आहे, म्हणून त्यांनी तालिबानांशी हात मिळवणी करून Afghanistan सतत पेटत ठेवलाय, जेणेकरून तिथल्या आंतरिक संघर्षाचा फायदा उठून तिथली संसाधनं हस्तगत करता येतील. आता त्या संघर्षाचा खरंच काही संबंध गांधारीच्या सापाशी असेल का, याबाबत तुम्हाला काय वाटतं त्या मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.